चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतोय मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि जी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यात होणार आता जोरदार ते अतिजोरदार पाऊस. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यात होणार आता जोरदार ते अतिजोरदार पाऊस. पण पुढील तीन दिवसाचा म्हणजे येत्या बहात्तर तासाचा विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये अशा कोणत्या घडामोडी घडणार आहेत की ज्याच्यामुळे त्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यात होणार आता जोरदार ते अतिजोरदार पाऊस. आणि अशा परिस्थितीत एक प्रश्न उद्भवतो की पुढील तीन दिवसात म्हणजे त्या बहात्तर तासात जर संपूर्ण राज्यात जोरदार पाऊस होणार असेल तर अशा परिस्थितीत आमच्या गावात, खेड्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस या ठिकाणी होणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचा सवाल म्हणजे या पावसामध्ये पेरणीयोग्य पाऊस असणार का किंवा पेरणीयोग्य पावसासाठी आम्हाला आणखीन किती वाट बघावी लागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्याला अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते व्हिडिओ सुरुवातीपासून सर्वांनी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की संपूर्ण राज्यात येत्या बहात्तर तासात होणार आता जोरदार ते अतिजोरदार पाऊस. पण अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली की ज्याच्यामुळे त्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यात होणार जोरदार ते अतिजोरदार पाऊस? चला समजून घेऊया. जर सर्वांनी बघितलं तर आपल्याकडे दोन प्रणाली काम करतात. जर आपण भारताचा नकाशा या ठिकाणी लक्षात घेतला तर उजव्या साईडला बंगालचा उपसागर आहे पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे आहे अरबी समुद्र. आता खास करून बघितलं तर नैऋत्य मोसमी वारे हे आपल्याला अरबी समुद्रातून समोर आगेकूच करताना दिसतात. आता मान्सूनचा विचार केला तर मान्सून आपल्याकडे मेच्या सव्वीस तारखेला पोहोचला, पण त्याच्यानंतर आपण बघितलं की मेच्या एकोणतीस तारखेपासून तो कमजोर झाला. आणि याचं भाकत आपण व्यक्त केलं होतं की बाबा मान्सूनचा खंड आपल्याला बारा जूनपर्यंत दिसणार, तसं होत आहे. पण आजच्या कंडिशनला बघितलं तर अनुकूल परिस्थिती बंगालच्या उपसागरात निर्माण व्हायला सुरू झालेली आहे आणि अरबी समुद्रात सुद्धा आता पोषक वातावरण निर्माण होत आहे. जर या एकंदर दोन प्रणालींचा विचार केला तर बंगालच्या उपसागरामधून विदर्भाकडे आणि अरबी समुद्रातून कोकणाच्या मार्गानं आपल्याला मध्य महाराष्ट्राकडे पावसाच्या या ठिकाणी सरी ज्या आहेत आगेकूच करताना दिसतील. याच्यामुळे दोन प्रणाली एकदम ॲक्टिव्ह होऊन राज्याला जबरदस्त पाऊस येत्या बहात्तर तासांना या ठिकाणी देताना दिसू शकतो.
जर याचा विचार केला तर राज्यामध्ये सर्वदूर पाऊस असणार आहे. खास करून बंगालच्या प्रणालीमुळे आपल्याला विदर्भातील अकरा जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस दिसणार आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर अरबी समुद्रातील प्रणालीमुळे कोकणामध्ये जोरदार पाऊस असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला मध्य महाराष्ट्रात सुद्धा जोरदार पाऊस दिसणार आहे आणि त्याच्यानंतरच्या दिवशी संपूर्ण मराठवाड्यात आणि खानदेशात सुद्धा जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसणार. येत्या बहात्तर तासात स्पेसिफिक बघितलं तर कोणता जिल्हा तालुका या ठिकाणी वगळला जाणार नाही. सगळीकडे मध्यम ते जोरदार व काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळू शकतो. जर सरकी लागवडीचा विचार केला तर पुढील बहात्तर तासात कोसळणारा पाऊस आपल्यासाठी पेरणीयोग्य असणारे, लागवडीयोग्य असणारे, म्हणजे आपली चिंता दूर करणारी ही अपडेट आहे. आनंदाची वार्ता की येत्या बहात्तर तासात पेरणीयोग्य पाऊस शंभर टक्के कोसळणार आहे. प्रत्येक गावात, खेड्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, जिल्ह्यात हा पाऊस बरसणार आहे. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, माझी शेतीच्या माध्यमातून उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मानतो मनापासून आभार.